यशवराव चव्हाणांना मागणी करणार होता मात्र नरेंद्र मोदींच्याकडे ती मागणी न केल्यामुळे हो तुमच्यावर विरोधकांनी टीकाही केली होती आता आज यशवराव चव्हाणांच्या जा समस्या काय परत मागणी करणार काय होणार मागणीच करू का नको तुम्ही मागणी केली नाही विरोधकांनी केली तुमच्या मागणी केली नाही असं कोणी सांगितलं नरेंद्र मोदींना तुम्ही मागणी करणार होता मात्र जनसभेत केलेली नाहीये असं त्यांनी सांगितलं एक लक्षात ज्यावेळेस झालं त्यानंतर तुम्हाला कळेल कसं असतं त्याची पण एक कमिटी असती जे काय असते मला तुम्ही हा जो प्रश्न विचारता विचारायला काय छोटी छोटी आपण तुम्ही सगळे नागरिकात नंतर ह्या अगोदर जे जे मानसपुत्र म्हणते त्यांनी का मागणी केली नाही का कार्यरत त्यांनी केलं नाही सत्ता होती असताना का केलं नाही मला सुचलं मला वाटलं साहेबांच्या सा बाबतीत मी काय त्यांचा मानसपुत्र नाही आहे आणि निश्चितपणे समजा त्यावेळी जन्माला आल असतो बरं झालं जन्माला आलो नाही आता मी म्हातारा असतो पण तरी देखील सांगतो त्यावेळी जन्माला आलो असतो तर बरं झालं असतं की अशा चांगल्या लोकांबरोबर त्यावेळेस एक राजकारणाला एक दिशा देण्याचं काम लोका ह्या केल। लोकांनी केलं आणि ह्या लोकांना नाही मिळालं तर हे असे पुरस्कार नाही दिले तर मग कोणाला मिळाले पाहिजे मला असं